Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन राहुरी शहरासह तालुक्यामधील शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, शाळा आणि महाविद्यालयामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते शासकीय ध्वजारोहण करण्यात आलं. 15 ऑगस्ट हा संपूर्ण भारत देशामध्ये स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करण्यात येतो. 15 ऑगस्ट 1947 या दिवशी ब्रिटिश वसाहतवादी सैन्यानं भारतीय भूमी सोडली आणि भारतीयांना स्वतंत्र राष्ट्र स्थापन करण्याची शक्ती दिली. या व्यतिरिक्त 14 आणि 15 ऑगस्ट 1947च्या मध्यरात्री ब्रिटिश भारताची भारत आणि पाकिस्तानमध्ये फाळणी झाली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये एक महत्त्वपूर्ण टप्पा होता, म्हणून भारतामध्ये 15 ऑगस्ट हा राष्ट्रीय सण म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. या 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुरी शहरासह तालुक्यातील विविध भागांमध्ये शासकीय आणि निमशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय आदी ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये सकाळी 9 वाजता तहसीलदार नामदेव पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. शहरामधील विद्यामंदिर शाळेमध्ये विद्यार्थिनींनी राष्ट्रगीत म्हटलंय. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र पिंगळे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस पथक आणि गृहरक्षक पथकाच्या वतीनं तिरंग्याला सलामी देऊन पथसंचलन करण्यात आलं. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील, आसिफ शेख तसेच गटविकास अधिकारी वैभव शिंदे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे, गृहरक्षक दलाचे समादेशक आरिफ इनामदार आदींसह ज्येष्ठ नागरिक आणि स्वातंत्र्य सैनिक, रिपब्लिकन सेनेचे कार्यकर्ते आणि परिसरामधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
जय हिंद. मी API Ravindra Narayan Pingale, Rahuri police station, जिल्हा अहमदनगर. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या वर्धापन दिनानिमित्त तमाम भारतीय बंधू भगिनींना राहुरी पोलीस स्टेशनतर्फे तसेच अहमदनगर जिल्हा पोलीस दलातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी police head constable Babasaheb Bhaga Shelke, Rahuri police station. Rahuri police स्टेशनच्या वतीने भारताला स्वातंत्र्य होऊन 77 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल व 78व्या वर्षात पदार्पण केल्याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
माझे नाव पोलीस कॉन्स्टेबल दीपक रामदास फुंदे. आज भारताला स्वातंत्र्य मिळून 77 वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यामुळे सर्व भारतीय नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे पोलीस नाईक राजेंद्र नागरगोजे यांना पोलीस हवालदारपदी बढती मिळाल्याने त्यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.